नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज घेऊन आलेली आहे मी खूप महत्त्वाची अशी बातमी, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो की सावित्रीबाई फुले scholarship maharashtra दोन हजार चोवीस. याच्यामध्ये आपण बघणार आहोत की राज्यातील बहुतांश कुटुंब ही दारिद्र्य रेषेखाली आपले जीवन जगत असतात. त्यांच्याजवळ रोजगाराचे स्थायी असे साधन नसल्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करता येत नाही, तसंच आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी देखील ते असमर्थ असतात. त्यामुळे बहुतांश वेळेला युवक युवती हे शिकण्याची इच्छा असूनसुद्धा घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे शिक्षणापासून वंचित राहतात आणि त्यामुळे सामाजिक तसेच आर्थिक विकास होत नाही. आज देखील समाजामध्ये मुलींना मुलांपेक्षा कमी महत्त्व दिले जाते, त्यामुळे त्यांची भ्रूणहत्या केली जाते, तसेच शिक्षणाला हे देखील त्यांच्या जास्त महत्त्व दिले जात नाही. मग मुलींना उच्च शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवले जाते. काही कुटुंब आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी मोठ्या व्याजदरावरती कर्ज घेतात आणि कर्ज वेळेवरती फेडू न शकल्यामुळे त्यांना साऱ्या अडचणींना सामोरे जावे लागते. या सर्व गोष्टींचा विचार करून maharashtra शासनाने राज्यातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी सावित्रीबाई फुले scholarship सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील गरीब आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारावा आणि त्यासाठी गुणवत्तेत वाढ व्हावी आणि सर्वसाधारण विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेमध्ये टिकून राहावे यासाठी गुणवंत विद्यार्थ्यांना सक्षम करण्याचा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मग आता याचे लाभार्थी कोण असेल तर राज्यातील गु गरीब कुटुंबातील विद्यार्थी. मग हा जो लाभ आहे तो जवळजवळ सहा हजार ते अठरा हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य आपल्याला मिळणार आहे. आणि याचे उद्देश काय असणार आहे तर शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य. आता ह्याची जी काय अर्ज करायची पद्धत जी आहे ती ऑनलाईन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या ठिकाणी तुम्हाला यामध्ये संपूर्ण माहिती जी काही आहे ती या ठिकाणी मिळणार आहे. तर सावित्रीबाई फुले scholarship योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहेत तर या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. त्याचबरोबर शिष्यवृत्तीद्वारे देऊ केलेल्या दीर्घकालीन आर्थिक सहाय्याचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल आणि सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून खूप मदत होणार आहे. त्याचबरोबर शिक्षणाचा खर्च करण्यास असमर्थ असलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची संधी प्रदान करणे, त्याचबरोबर राज्यातील विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी सहा हजार ते सोळा हजार रुपयांपर्यंत शिष्यवृत्ती प्रदान करणे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःचे शिक्षण पूर्ण करू शकतील. आता याची वैशिष्ट्य काय असणार आहेत तर यामध्ये maharashtra शासनाच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठ शैक्षणिक विभाग पुणे यांच्याद्वारे सुरू करण्यात आलेल्या राज्यातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी ही योजना आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन केली गेलेली आहे, त्यामुळे अर्जदार विद्यार्थ्यास कोणत्याच कार्यालयाच्या फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाही, जेणेकरून त्यांचा वेळ पैसा दोघांचीही बचत होणार आहे. या योजनेअंतर्गत लाभाची रक्कम जी आहे ती विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे.
शैक्षणिक गुणवत्ता असून देखील विद्यार्थ्यांनी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून पुणे विद्यापीठाने महाविद्यालय विद्यापीठ विभागांमध्ये अव्यावसायिक अभ्यासक्रमात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अर्थसहाय्य योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पदवी आणि पदव्युत्तर अव्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या आर्थिक दुर्बल घटक आणि गुणवत्ताधारक मागासवर्गीय विद्यार्थ्यांना त्यांचे उच्च शिक्षण पूर्ण करण्यासाठी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून अर्थसहाय्य केले जाणार आहे. आता शैक्षणिक गुणवत्ता असून देखील विद्यार्थिनींना शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून विद्यापीठाकडून सदर अर्थसहाय्य योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत सोबत जोडलेले नियम व अटीनुसार अव्यावसायिक पदवी अभ्यासक्रमात जास्तीत जास्त दहा, पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या जास्तीत जास्त पाच विद्यार्थिनीस गुणानुक्रमे पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल. आता याचे नियम आणि अटी काय आहेत त्यासुद्धा आपण समजून घेऊयात. महाविद्यालय किंवा विद्यापीठ शैक्षणिक विभागातील अव्यावसायिक पदवी अभ्यासक्रमास शिक्षण घेत असलेल्या जास्तीत जास्त दहा आणि अव्यावसायिक पदव्युत्तर अभ्यासक्रमातील जास्तीत जास्त पाच विद्यार्थिनींना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अर्थसहाय्य योजनेसाठी पात्र राहतील. पात्र विद्यार्थिनीस पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. विद्यार्थिनींच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त नसावे, त्यासाठी संबंधित तहसीलदाराचा दाखला आवश्यक राहील. सदरचे अर्थसहाय्य पात्र विद्यार्थिनी संपूर्ण पदवी आणि पदव्युत्तर काळामध्ये एकदाच देण्यात येणार आहे. विद्यार्थिनीने मागील लगतच्या परीक्षेमध्ये किमान पन्नास टक्के गुण संपादित केलेले असावेत. पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण असलेल्या विद्यार्थिनींचा गुणानुक्रमे विचार करण्यात येईल. विद्यापीठे किंवा महाविद्यालय शैक्षणिक विभागांमध्ये विद्यार्थिनीने नियमित अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे एक्सटर्नल नव्हे. विद्यार्थिनीने व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला नसावा. विद्यार्थिनीचे नियमित अभ्यासक्रमामध्ये किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणे आवश्यक आहे. या संदर्भात प्राचार्यांनी दाखला देणे आवश्यक राहील. विद्यार्थिनीस या योजनेच्या कालावधीमध्ये कोणतीही पगारी नोकरी स्वीकारता येणार नाही. विद्यार्थिनीस गैरशिस्त, नैतिकता, परीक्षेतील गैरप्रकार इत्यादीबाबत शिक्षा झालेली नसावी. अर्थसहाय्य होण्यासाठी विद्यार्थिनीच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच इतर उपक्रमातील सहभाग, उदाहरणार्थ क्रीडा, समाजसेवा, कला इत्यादी विचारात घेण्यात येईल. विद्यार्थिनीचे त्यांच्या बँक खात्याची संपूर्ण माहिती देणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ बँकेचं नाव, पत्ता, खाते क्रमांक, त्याच्यानंतर इथे इतर जे काय I F C code वगैरे असतात ते सुद्धा तुम्ही देणं आवश्यक आहे. शासनाच्या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळत असलेल्या विद्यार्थिने विद्यार्थिनी सदर योजना लागू राहणार नाही. याबाबत संबंधित विद्यार्थिनींनी आणि प्राचार्यांनी एकत्रित हमीपत्र भरून देणे आवश्यक आहे. म्हणजे शासनाच्या इतर ज्या काही शिष्यवृत्ती आहेत त्याचा लाभ घेत नसणाऱ्या विद्यार्थ्यांची शिफारस इथं करायची आहे.
तर I hope की तुम्हाला या माध्यमातून जी सावित्रीबाई फुले योजना जी काही आहे ती क कशा प्रकारे राबवली जाणार आहे, त्याचा अर्ज काय करायचा आहे, या संदर्भातल्या सगळ्या ज्या काही शंका असतील त्या तुम्हाला समजल्या असतील. तुम्ही ज्या मा महाविद्यालयामध्ये ज्या विद्यापीठांतर्गत तुम्ही प्रवेश घेतलेला आहे तिथं जाऊन जर तुम्ही तुमची मार्कलिस्ट जर वर्ग शिक्षकांकडे किंवा शिक्षकांचे संपर्क साधलात तर या योजनेबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. पण त्याचबरोबर मी मगाशी सांगितले ते सगळे जे काही नियम आहेत ते सुद्धा या ठिकाणी लागू होणार आहेत. तर I hope की तुम्हाला.